अनेक खरं तर घडामोडी आज दिवसभरामध्ये पाहायच्या आहेत आणि आमचे दोन प्रतिनिधी या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. तर आंदोलकांची आजची सकाळ कशी झाली ती आपण पाहिलं, मात्र या आंदोलकांनी कालची रात्र कशी घालवली. CSMT स्टेशनवर काल आंदोलकांनी कालची रात्र काढली. कालपासून पडणाऱ्या पावसामुळे आझाद मैदान आणि परिसरामध्ये प्रचंड चिखल झालेला आहे, त्यामुळे रात्री झोपायचं कुठे असा सवाल या सर्व आंदोलकांसमोर होता. त्यामुळे आंदोलकांनी उत्तर शोधून काढलं आणि थेट CSMT स्टेशनच त्यांनी गाठलं. आपला मुक्काम त्यांनी स्टेशनवर केला. जवळपास सर्वच प्लॅटफॉर्मवर हे कार्यकर्ते अशा प्रकारे, हे आंदोलनकर्ते अशा प्रकारे झोपलेले होते. सरकारनं आमची कुठलीही सोय केलेली नाही आणि त्यामुळे असे आम्ही झोपलेलो आहोत आणि कितीही आम्हाला कष्ट पडले तरी आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही अशी प्रतिक्रिया या आंदोलनकर्त्यांनी दिली.
सरकारने devendra fadnavis यांनी जागा केली पाहिजे होती, त्यांनी व्यवस्था केली पाहिजे मराठी समाजाची, पण त्यांनी जागा न न न सके न न करण्या केले नसल्यामुळे त्यांनी मैदान, स्टेशन, बस स्टँड सगळं जागा त्यांनी व्यापलेले आहेत.
त्या समाजाची अशा जागी पार्किंग लावलेली आहे की तिथं एकही माणूस बसू शकत नाही. लवकरात लवकर मुंबई सोडून जावा मराठी अशी व्यवस्था करून ठेवलेली आहे आमच्या समाजाची. तरी त्यासाठी आम्ही स्टेशनवर येऊन झोपत आहे आणि उद्या सकाळी आणखीन जनसागर आझाद मैदानावर पोहोचणार आहे, याच्यापेक्षा जास्त संख्येने येणार आहे उद्या पण.
बिलकुल हटणार नाही पाठीमागे.
कारण तुम्ही बघतो कशा प्रकारे झोपतायत वगैरे.
हो, आरक्षण घेतल्याशिवाय जाणार पण नाही मुंबई सोडून.
जीव गेला तर पण हरकत नाही साहेब, आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जाणारच नाही.
Zee 24 Taas.